हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे ना, मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे, कारण की मला कमेंट्स येतात किंवा मला कॉल्स पण येतात की मॅडम, जिरा ड्रिंक घेतल्याने पोट कमी होतं का, पोट साफ होतं का, आमच्या शरीराची चरबी कमी होईल का? तर नक्कीच होतं, पण आजची ही ड्रिंक आहे ना, फक्त जिरा ड्रिंक नाही आहे. या ड्रिंकमध्ये अजून अशा गोष्टी मी ॲड करणार आहे ना, आणि अशा गोष्टी म्हणजे बाहेरचं आणून काहीच नाही त्याच्यामध्ये टाकत आहे मी, फक्त आपल्या किचनमध्येच जायचं आहे आपल्याला आणि आपण ते डेली यूज करणाऱ्या गोष्टी आहे, किचनमधल्याच आहेत. फ्रीमध्ये आपली आजची चरबी वितळणार आहे आपल्या बॉडीची. आता तुमचं पोट साफ होत नाही आहे का, तिथे देखील तुमचं इतकं छान सकाळी सकाळी पूर्ण बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि बॉडी आपली डिटॉक्स झालेली आहे डेली सकाळी, तर ॲटोमॅटिक आपली चरबी वितळण्यासाठी आपल्याला मदत भेटते. तर आणि चरबी वितळली की मग वेट लॉस तर झालंच नाही का. तर एकाच ड्रिंकनी तुमचा पोटाचा घेर देखील कमी होणार आहे, तुमच्या पूर्ण बॉडीची चरबी पण वितळेल आणि तुम्हाला काहीच करायचं काम पडणार नाही. जिम, एक्सरसाइज, डायट ह्या गोष्टी करायच्या का, तर नाही, फक्त काही रूल्स आहेत ना ते फॉलो करायचे. आता मी तुम्हाला आज एक ड्रिंक दाखवणार आहे आणि त्या ड्रिंकमध्ये इतके चांगले घटक आहेत ना, खूप जास्त. आपण आश्चर्यच कराल तुम्ही की आजच्या व्हिडिओमध्ये इतका चांगला रिझल्ट आहे का, खरंच आहे का. तर डेफिनेटली तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये रिझल्ट हा भेटणारच आहे. पण ना पहिलेच सांगते, मी ड्रिंक दाखवते तर ती बघून किंवा 4 दिवस करून रिझल्ट भेटत नाही. ॲटलिस्ट तुम्हाला 21 दिवस ही ड्रिंक ट्राय करायची. रिझल्ट असेल तर मग 21 दिवस तुमचे आज कमी पूर्ण झालेले आहेत, तर तुम्ही मग ती ड्रिंक 2-3 दिवस ब्रेक घेऊन वापस तुम्ही स्टार्ट करू शकता. काहीच तुमच्या बॉडीला नुकसान होणार नाही या ड्रिंकनी, उलट तुमची बॉडी अजून चांगली होणार आहे, अजून तुमची स्किन ग्लो करणार आहे, तुमचे केस देखील चांगले होणार आहेत. जास्त 2-3च वस्तू आहेत फक्त, खूप सोप्या पद्धतीने ड्रिंक बनते. तर ही ड्रिंक आहे ना, रोज सकाळी आपल्याला खाली पोटाने घ्यायची आहे, खाली पोटाने घ्यायची आहे आणि परत तुम्ही रात्री झोपायला जाताय ना तेव्हा पण तुम्ही घ्यायची. याच्याने तुमचा पोटाचा घेर नक्कीच कमी होणार आहे आणि चरबी तर वितळतेच. आता मी म्हटलं तुम्हाला की जिम, एक्सरसाइज तुम्हाला काहीच करायचं जरूरत नाही, डाएट देखील करायची जरूरत नाही, पण काही रूल्स ते कोणते असतात की तुम्ही पाण्याचं इंटेक तुमच्या बॉडीमधलं कमी पडू द्यायचं नाही आहे. काहीच होत नाही ना आपल्याकडनं, ॲटलिस्ट तुम्ही 4 लिटर 3.5 लिटर पाणी तर पिऊ शकता नाही का. पाणी पिल्याने तुमच्या बॉडीला नुकसान तर होणार नाही, पण जास्त फायदे होणार आहेत. म्हणून तुम्हाला पाणी हे डेली आजपासूनच टार्गेट ठेवायचं. मी 4 बॉटल किंवा मी 3 बॉटल आज दिवसभराच्या संपवणारच आहे, एवढं टार्गेट ठेवायचं.
त्याच्यानंतर तुम्ही घरातला आहार खायचा. तुम्ही चपाती, भात जे पण घरामध्ये बनवताय ना ते सगळं खायचं आहे. हे झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट आहे ना, फक्त तुम्ही 7 ते 8 तासाची, 8 तास तर नाही होत आपल्याकडनं जास्त करून झोप, तर तुम्ही ॲटलिस्ट 7 तासाची झोप घेणं खूप आवश्यक आहे. कारण की आपण संध्याकाळचं जेवण करतोय, आता जेवण मग लवकर करायचं का, तसंही काही नाही आहे. तुम्ही 9 वाजता जेवताय का, तुम्ही 10 वाजता जेवताय का, तर त्याच्यानंतर तुम्ही 2 तास तुमचा राहिलं पाहिजे. म्हणजेच खाल्ल्या खाल्ल्या पडायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. जेवण तुम्ही कोणतंही करू शकता. तर 2 तासाचं अंतर, आता 9 वाजता जेवताय तुम्ही 11 वाजता झोपताय, 11 वाजता जेवताय तर 2 म्हणजे समथिंग तुम्हाला 2 तासाचं अंतर पाहिजे. त्याच्यानंतर 7 तास झोप जर आपली कंटिन्युअसली डेली आपण रुटीनमध्ये आलोय ना आपल्या, आणि तशी झोप घेतली तर आपल्याला आपला मेटाबॉलिझम फास्ट होतो. आणि त्याच्याने काय होतं मग सकाळी आपलं पोटही साफ राहतं, आपण फ्रेश फील करतो. फ्रेश फील केलं की आपण ॲटोमॅटिक ॲक्टिव्ह राहतो दिवसभर आणि मग आपला वेट लॉस होण्यासाठी आपल्याला फायदा भेटतो आणि आळस, सुस्तपणा ह्या गोष्टी पण निघून गेलेल्या असतात. म्हणून झोप घेणं तितकीच महत्त्वाची वेट लॉसच्या जर्नीमध्ये. आता ह्या 3 गोष्टी तर झाल्या. मग याच्यामध्ये तुम्ही बाहेरचं जंक फूड कमी करायचं आहे, बस. साखरेचे पदार्थ कमी करायचे आहेत, बस. आता ही ड्रिंक, चला किचनमध्ये जाऊया, जास्त वेळ ना घालवता पटकन आपण बघून घेऊया कशी बनवायची आहे, झटपट बनवायची आहे आणि झटपट टेस्टी ड्रिंक लागते घ्यायला, थोडीशी घ्यायची आहे, ठीक आहे, समजू शकता तुम्ही आता. तर चला किचनमध्ये जाऊया आणि बघून घेऊया कशी. आता इथे सकाळची आपल्याला खाली पोटाने ही ड्रिंक बनवायची आहे, पण ही ड्रिंक बनवायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, म्हणजेच बनवायला ठेवते मी आता, पण रात्री म्हणजेच आपण जेव्हा झोपायला जातो ना तेव्हा आपल्याला जिरं आणि मेथीचे दाणे मी तुम्हाला पुढे दाखवते, हे दोन्ही आठवणीने भिजत टाकायचे आहेत थोड्याशा पाण्यामध्ये, ठीक आहे. आता हे रात्रभर छान भिजलेले आहेत, हे बघा इथे बघू शकता तुम्ही. इथे मी अर्धा टेबलस्पूनच्या पण कमी म्हणजेच हाफ टेबलस्पून असं मी इथे घेतलेलं आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि जिरं अर्धा टेबलस्पून घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे जर काही गरमीचा इश्यू असेल तर तुम्ही इथे मेथीचे दाणे स्किप करू शकता, घेतले तर खूप जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. तुमचा मेटाबॉलिझम फास्ट होण्यासाठी, तुमचा पोटाचा घेर कमी करण्यासाठी तुम्हाला मेथीचे दाणे खूप जास्त मदत करतात. आणि जर तुम्ही रात्री असं भिजत टाकलेलं आहे आणि सकाळी याची ड्रिंक बनवली ना, खूप जास्त फायदा तुम्हाला याचा भेटणार आहे. म्हणून आठवणीने जिरं देखील आणि मेथीचे दाणे देखील दोन्ही एकत्र तुम्ही हे भिजत टाकायचं आहे. एवढ्या असं मी तुम्हाला दाखवले, वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं होतं आणि हे आठवणीने तुम्हाला झोपायला जातं तेव्हा तुम्ही भिजत टाकायचं आहे. आता हे रात्रभर छान ऑब्झर्व झालेले त्या पाण्यामध्ये, तर ते पाणी जे पाणी मी आता तुम्हाला 2 ग्लास पाणी घातलेलं आहे किंवा 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे एका टोपामध्ये, तर त्याच्यामध्येच ते सगळं मिश्रण मी टाकून दिलं. आता इतकं हे पाणी मी बॉईल करते ना की 1.5 ग्लासचं पाणी तुम्ही बघू शकता 1 ग्लास झालेलं आहे. छान मी याला बॉईल करून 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 1 ग्लासपर्यंत आणलेलं आहे. याच्याने होतं आहे काय की आपण जेवढं पाणी हे कमी करू ना, ते मेथीचे दाणे आणि जिरं पूर्ण त्या पाण्यामध्ये त्याचा अर्क उतरतो आणि मग ते ना आपल्याला खूप जास्त जास्त फायदा याचा भेटतो. म्हणून आपल्याला हे पाणी जास्त बॉईल करायचं आहे, लगेच गरम करून मिक्स करून लगेच घ्यायचं नाही आहे. पाणी बॉईल झालंच पाहिजे, जास्त पाणी आटलंच पाहिजे. तर आता हे सगळं पाणी झाल्याच्या नंतर 1 ग्लास पाणी राहिलेलं आहे. आता ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये अजून 2 गोष्टी आपल्याला घालायच्या आहेत आणि ह्या देखील घालायच्याच आहेत, कंपल्सरी घालायच्या आहेत. आता कोणत्या गोष्टी आहेत आणि आताच घालायच्या का, तर नाही. आता हे पाणी गरम आहे ना, बॉईल केलेलं पाणी आहे, हे थोडंसं पाणी आता कोमट होऊन द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चुटकी भरून असं काळं मीठ. आपलं पोट साफ होण्यासाठी, सकाळी सकाळी आपलं पोट जर साफ होत नसेल ना तर आपल्याला काळं मीठ आवश्यक घालायचं आहे आणि असंही तुम्हाला घालायचं आहे. तुमची बॉडी डिटॉक्स करण्यासाठी <clears throat> काळं मीठ तुम्हाला, शेंदा मीठ, काळं मीठ हे खूप जास्त फायदा करतं पोट साफ होण्यासाठी, बॉडी डिटॉक्स होण्यासाठी. ठीक आहे, म्हणून आपल्याला ह्या पाण्यामध्ये थोडंसं चुटकी भरून काळं मीठ घालायचं आहे. थोडंसं मेथीच्या दाण्यामुळे थोडंसं पाणी कडूसर लागेल, पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता हे मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे पाणी अजून कोमट झालं आहे ना, तर याच्यामध्ये आपल्याला आता 5-6 थेंब लिंबाचे घालायचे. ठीक आहे, तर हे पाणी आपल्याला 2 टाईम घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये.